नमस्कार, पुन्हा एकदा आपले स्वागत आहे मित्रांनो. शिक्षकांसाठी आनंदाची बातमी. शिक्षकांचे प्रश्न आचारसंहितेपूर्वी मार्गी लावणार अशी ग्वाही शिक्षण मंत्र्यांनी दिलेली आहे. त्याबद्दलची सविस्तर अपडेट जाणून घ्या या व्हिडिओच्या माध्यमातून. चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला सबस्क्राईब करून पुढील बेल आयकॉनला क्लिक करा. सोबतच ही महत्त्वपूर्ण बातमी आपल्या मित्रपरिवाराला सुद्धा शेअर करायला विसरू नका. तर मित्रांनो, कनिष्ठ महाविद्यालयीन शिक्षकांना आचारसंहितेपूर्वी लाभ देण्यासंदर्भात शासन आदेश निर्गमित करण्यात येणार असे आश्वासन शिक्षण मंत्री दीपक केसरकर यांनी दिले आहे. केसरकर यांची त्यांच्या मुंबईतील रामटेक निवासस्थानी महासंघ पदाधिकाऱ्यांसोबत बैठक पार पडली. या बैठकीत अनेक निर्णय घेण्यात आले, त्यावेळी ते बोलत होते. त्याचप्रमाणे वाढीव पदावरील शिक्षकांच्या समायोजन प्रक्रियेतील अडचणी दूर करून त्यांच्या समायोजनाचे अधिकार उपसंचालकांना दिले जाणार आहे. तसेच मान्यताप्राप्त IT शिक्षकांचे समायोजनाचा शासनादेश काढण्यात येणार असून ज्या शिक्षकांचे B.Ed झाले नसेल त्यांचे समायोजन करणार, परंतु त्यांना 2 वर्षात B.Ed करण्याची अट असणार आहे. त्यासोबतच आश्वासित प्रगती योजनेतील तांत्रिक अडचणी दूर होईपर्यंत निवड श्रेणी सरसकट देण्यासाठी अर्थमंत्री यांच्याकडे पाठपुरावा करून सर्वांना त्याचे लाभ देणार असल्याचे आश्वासन केसरकर यांनी दिले आहे. टप्पा अनुदानाच्या संदर्भात वाढीव टप्पा देण्याच्या नास्तीवर अर्थमंत्र्यांची स्वाक्षरी बाकी आहे. लवकरच त्यासंबंधीचा निर्णय होणार आहे. पटसंख्येअभावी कोणत्याही शिक्षकाला अतिरिक्त करणार नाही. पटसंख्येचे व तुकडी टिकवण्याचे निकष शिथिल करण्याबाबत धोरण ठरवणार आहे आणि अर्धवेळ शिक्षकांना अनेक वर्ष केलेल्या सेवेचा लाभ देण्यासंबंधी अभ्यास करून निर्णय घेणार असल्याचं शिक्षण मंत्र्यांनी या बैठकीत म्हटलेलं आहे. तर मित्रांनो, पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन अपडेटसह. तोपर्यंत धन्यवाद.